हाय फ्रेंड्स, मी अश्विनी, स्वागत आहे तुमचं माझ्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आपण आज मासवडीची रेसिपी बघणार आहोत. तर काही ठिकाणी मासवडी खूप स्पेशल डिश आहे, तर काही ठिकाणी मासवडी म्हणजे काय हेच माहीत नाहीये. तर तुम्हाला ही मासवडी आवडते का मला कमेंट करून नक्की सांगा. तर आपण पुढे मासवडी रेसिपीला सुरुवात करूया.
तर बघा, इथे मी मासवडी बनवण्यासाठी खोबरं घेतलेलं आहे, कोथिंबीर घेतलेली आहे, शेंगदाणे घेतलेले आहेत, लसूण घेतलेला आहे, एक बारीक चिरून कांदा घेतलेला आहे आणि तो छान परतून घेतलेला आहे. बारीक चिरून घ्यायचा आहे एकदम. हवरी घेतलेली आहे, हवरी म्हणजेच पांढरे तीळ घेतलेले आहेत आणि लाल तिखट आणि चिमूटभर हळद घेतलेली आहे. आता हे सर्व आपल्याला बारीक करून घ्यायचे, म्हणजे वाटण वाटून घ्यायचं आहे. आता हे झालं वडी बनवण्यासाठी. आता आपण काळा रस्सा बनवण्यासाठी बघूया. तर बघा, इथे मी काळा रस्सा करण्यासाठी लसूण खोबरं घेतलेलं आहे, कोथिंबीर घेतलेली आहे, हरभऱ्याची डाळ छान भाजून घेतलेली आहे, फुटाणे घेतलेले आहेत आणि कांदा पण भाजून घेतलेला आहे. हे पण आपल्याला बारीक करून घ्यायचं आहे. लसूण खोबरं सेपरेट वाटून वाटून घ्यायचं आहे आणि बाकी सर्व मिक्स करून बारीक करून घ्यायचं आहे. तर बघा, इथे मी सर्व बारीक करून घेतलेलं आहे. लसूण खोबरं सेपरेट केलेलं आहे, शेंगदाण्याचा कूट पण मी सेपरेट बारीक केलेला आहे. जास्त बारीक करायचं आणि थोडं जाडसरच ठेवायचं आहे. कोथिंबीर बारीक चिरून घेतलेली आहे, कांदा आहे आणि हवरी म्हणजेच पांढरे तीळ आहेत ते पण बारीक केले आहेत. ते पण जास्त बारीक करायचे नाही, थोडे जाडसरच ठेवायचे आहेत. आता हे सगळं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे आणि थोडं मीठ टाकायचं आहे चवीनुसार. नंतर बघा, इथे मी काळ्या रसाचं म्हणजे आमटीचं पण वाटण बारीक करून घेतलेलं आहे, लसूण खोबरं सेपरेट केलेलं आहे आणि बाकी सर्व एकत्र करून वाटण वाटून घेतलेलं आहे आणि कोथिंबीर पण बारीक चिरून घेतलेली आहे. आता आपण बेसन करून घेऊयात. तर बघा, बेसन करण्यासाठी मी ते पातेल्यात तेल गरम करून घेतलेलं आहे. तेलामध्ये तेल तापल्यानंतर मोहरी टाकून घेतलेली आहे. मोहरी छान तडतडल्यानंतर जिरे टाकून घ्यायचे आहेत. तर बघा, मी जिरे पण टाकून घेतलेले आहेत. आता त्यानंतर आपल्याला लाल तिखट आणि हळद टाकून घ्यायची आहे. हे तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. तर बघा, मी लाल तिखट आणि हळद टाकून घेतलेली आहे. आता आपल्याला पाणी टाकायचं आहे. तर पाणी पण थोडं कमीच लागतं, कारण बेसन आहे आपल्याला ते घट्टसर बनवायचं आहे, जास्त पातळ करायचे नाही आहे. आणि मी बघा कोथिंबीर टाकून घेतलेली आहे आणि चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे. आणि पाणीला उकळी आल्यानंतर आपल्याला बेसन हटून घ्यायचं आहे. तर बेसनमध्ये गिठुळं झाले नाही पाहिजे, तसं छान बेसन हटून घ्यायचं आहे आणि घट्ट बनवायचं आहे बेसन, आपल्याला पातळ बनवायचं नाही आहे.
तर बघा इथे आपले बेसन आहे ते तयार झालेलं आहे. आता आपण वडी बनवायला घेऊयात. तर वडी बनवण्यासाठी बघा इथे मी खाली पोळपट घेतलेला आहे, त्यावरती एक प्लॅस्टिकची पिशवी घेतलेली आहे. थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे हाताला आणि पिशवीला पण, आणि त्यावरती बेसन घेऊन अशा पद्धतीने आपण ते हाताने थोडंसं पसरून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर आपण जो वडी बनवण्यासाठी जो मसाला तयार केला आहे तो मसाला आपण त्यावरती टाकून घ्यायचा आहे आणि अशा पद्धतीने आपण वडी करून घ्यायची आहे. तुम्ही बघू शकता. तर तुम्ही बघू शकता इथे आपली एक वडी आहे ती पूर्णपणे रेडी झालेली आहे. अशा सेम प्रोसेसने आपल्याला बाकी पण सर्व वडी करून घ्यायचे आहेत. तर तुम्ही बघू शकता इथे सर्व वड्या आपण करून घेतलेल्या आहेत. आता आपण आमटी करून घेणार आहोत. तर बघा इथे मी आमटी करण्यासाठी आपण ज्या पातेल्यामध्ये बेसन केलं होतं तेच पातेलं मी आमटीसाठी घेतलेलं आहे आणि त्यामध्ये तेल टाकलेलं आहे. तेल गरम झाल्यानंतर आपण जे लसूण खोबरं घेतलेलं आहे वाटून ते लसूण खोबरं टाकायचं आहे. ते आपल्याला छान परतू द्यायचं आहे. आता आपलं लसूण खोबरं छान परतलं आहे. त्यानंतर आपल्याला कढीपत्ता टाकून घ्यायचा आहे, तो पण आपल्याला छान परतून घ्यायचा आहे. तर बघा आता मी मसाले टाकून घेणार आहे. मसाल्यांमध्ये मी घरचा मसाला म्हणजे आपण जो घरी उन्हाळ्यात मसाला तयार करतो तो मसाला घेतलेला आहे, कांदा लसूण मसाला घेतलेला आहे, थोडंसं लाल तिखट घेतलेलं आहे. आता हे पण छान मी त्यामध्ये टाकून मिक्स करून घेणार आहे. तर बघा इथे मसाले पण आपण छान मिक्स करून घेतलेले आहेत. आता मसाले छान मिक्स झाल्यानंतर आपण जे वाटण बारीक केलेलं आहे ते वाटण पण आपल्याला यामध्ये टाकून घ्यायचं आहे आणि छान मिक्स करून घ्यायचं आहे.
तर बघा इथे मी छान मिक्स करून घेतलेला आहे. आणि जर वडी बनवताना तुमच्याकडून जर थोडा मसाला शिल्लक राहिला तर हा मसाला पण तुम्ही आमटीमध्ये टाकू शकता. तर बघा इथे तो मसाला मला थोडासा शिल्लक राहिला होता, तो मसाला आणि कोथिंबीर मी त्यामध्ये टाकलेली आहे. आता हे पण मी छान मिक्स करून घेणार आहे आणि यानंतर आपण यामध्ये पाणी टाकायचं आहे तुम्हाला आणि चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे आणि आमटीला छान 5 मिनिटे उकळी येऊन द्यायची आहे. तर बघा इथे आपल्या आमटीला छान उकळी आलेली आहे. आता आपली आमटी रेडी झालेली आहे. आता आपण जेवण करू शकता. तर आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा आणि मासवडी तुम्हाला आवडते का हे पण मला कमेंट करून नक्की सांगा. तुमच्याकडे जर मासवडीला वेगळं काही नाव असेल तर कमेंट करून नक्की सांगा. Thank you.